नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अडचणीतील शेतकऱ्यांना देवाभाऊंचा मदतीचा हात या भावनेतून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने शेतकऱ्यांना 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहे. खरडून गेलेल्या जमिनीला हेक्टरी 47 हजारांची रोख मदत तर narega मधून 3 लाखांची मदत अशी एकूण जवळपास 3.5 लाखांची मदत जाहीर केली आहे. घरांची पडझड झाली तिथे pantpradhan aavas yojana तून घरे उभारली जाणार आहेत. कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 तर बागायती शेतकऱ्यांना 32,000 रुपयांची मदत मिळणार आहे. माळशिरस तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली नाही, मात्र सततचा पाऊस पडल्याने उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे. पिकांच्या मुळात जास्त दिवस पाणी राहिल्याने पिकांची वाढ न झाल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात सुद्धा नुकसान झाले आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी kanher व islampur ओढ्याला प्रचंड पाणी आल्याने शेतकरी व पूरपरिस्थितीच्या भेटीवेळी शेतकऱ्यांसमोर कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना फोन लावून तालुक्यातील परिस्थिती सांगितली होती. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी मदत करण्याचे आश्वासित केले होते. त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पॅकेज जाहीर झाले असल्याने bhajapa किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष balasaheb sargar यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निर्णयाचे स्वागत करून माजी आमदार राम सातपुते यांचेही आभार मानले आहेत. उपस्थित शेतकऱ्यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना केलेल्या सहकार्यामुळे यंदाची दिवाळी सुद्धा चांगल्या पद्धतीने साजरी होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
आज या ठिकाणी कन्हेरमध्ये दुष्काळी परिस्थिती आणि अतिवृष्टी झाल्यानं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली होती, परंतु माळशिरस तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली नव्हती. परंतु संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे अनेक पिकामध्ये पाणी साठलं होतं. जमीन जरी खरडून गेली नसली तरी नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं आणि शेतकऱ्यांना सरकार अनुदान देतंय का नाही ह्याची काळजी होती. परंतु अतिवृष्टी झाल्यानंतर या ठिकाणी या माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते साहेब याच कन्हेरमध्ये आले आणि कन्हेरमधून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि त्या फोनमुळं या माळशिरस तालुक्याचा त्या अनुदानामध्ये समाविष्ट झाला आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं 31,000 जवळजवळ 32,000 कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले आणि <coughs> माळशिरस तालुक्याचा समावेश केवळ आणि केवळ राम सातपुते यांच्या प्रयत्नामुळे झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आपली दिवाळी साजरी कशी करावी, पिकं पाण्यात गेल्यामुळं काळजी होती, परंतु आता सरसकट अनुदानाचा सरकारनं घेतलेला निर्णय त्यामुळे आज शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्यांना काही का होईना जो सर्वसामान्याला न्याय देणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आणि त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपली समस्या या तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते यांनी घेऊन गेल्यामुळे आज शेतकऱ्यांना येणारी दिवाळी गोड होईल असा आशावाद सुद्धा आहे.
आवर्षण झालेलं आहे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात, मराठवाडा विदर्भात जास्त झाले, इकडे सुद्धा माळशिरस तालुक्यात सुद्धा जोरदार पाऊस झाला आहे. लोकांच्या शेतीच्या पिकामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे, पिकं उपजारी येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो 32,000 कोटीचा जो निर्णय घेतला आहे शेतकऱ्यांना द्यायसाठी आमदार राम सातपुते साहेबांच्या प्रयत्नामुळं, त्यामुळं लोकांची आता इथून पुढची पिकं पाणी तरी रांकेला लागतील आणि निदान पुढचं दिवाळीचा सण साजरा जो व्हायचा होता, जो आर्थिक लोकांची चणचण होती, ते आता यामुळं चांगल्या पद्धतीने होईल, साकार होईल.
हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील 6,500 कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.